आपल्याला देणार नाही घ्यायची काय गरज? तुमच्या नाही नसते दिले की म्हणलं की तर आम्हाला 2 आठवडे होत झाले म्हणला.
तेरे बिना.
दिलेली.
गिलास कुठं आहे का? हा.
तिथं फळीवर आहेत की. मला बी द्या.
हम्म?
मला बी द्या.
मी आलो की लागली का ताण? हम्म.
लागली की, तुमची बघून लागली ताण मला. आय.
हा.
बस आता.
का?
शेंगा नीट करा.
कोण, तू कर की का?
काय, मी भाकरी करायली की.
माझं काम आहे का थोडं?
काय काम आहे?
बाहेर काम आहे.
नाही काम काम.
काय?
शेंगा नीट करत बसा.
हा, पुन्हा करू आपण दोघ जण, तुझ्या भाकरी झाल्या की. हा.
मी करायली की भाकरी. माझा हात दम आहे का जरा तर हाताला?
आता ही मला शेंगायची काय असं का?
नाही काय.
कशा करायच्या का?
खायला येते.
खायला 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 सारखं माझं पोट बीट फुगती काय खायला खायला म्हणून सारखं.
करा नीट गप शेंगा.
कशा करायचं सांग मला.
काम सांगितलं की दिसत हे करता येत नाहीत का शेंगा?
गपचिप का कर ना तुम्ही हिजवा करणार नाही बघ. मला येत नाही. मी काय एवढ्या मोठ्या एवढे पिशवी भरून का करायला रिकामा नाही मी थोड्या काय.
थोडे तर करा की, माझ्या भाकरी झाल्या मी करते पुन्हा.
हा. हे काय कसे करायचे हे?
अंदाज म्हणाले का कर म्हणून?
असे तुकडे करायचे का? आहेच का?
हा.
आणि निब्बर शेंगाचे सोलू का?
कवळ्या कवळ्या करा. निब्बर सोला.
कळत आहे मला, बोलायचं आहे तेवढी.
पुन्हा करू मग.
पुन्हा. कर.
म्हणजे मी भाकरी बी करते, शेंगा बी करू लागते, तर करू काय व्हायलंय?
काम धंदे असे तर तुला वाटतं तर काय कामच नाही काही करीत मी. पैसे कुठून आणतोय घरात हे सामान आहे? हा.
मी बसून असते.
मग तू काय म्हणते, खायलाच लागतंय, खायला लागतंय, नाही ते बसता. तसं बोलायचं.
तसं म्हणल्याशिवाय करत नाव की मग.
तसं बोल जाणू ग. आरो बोलायचं तुला लय यायला लागले आजकाल, लय बोलायचं आरो.
बर, नाही बोलत, करा.
जरा कोण हाय काय कुणाला बोलती ते विचार करायचा थोडा.
नाही बोलत हो.
नवरा हाय, नवऱ्याला आपण कसं बोलता. मी जाऊ द्या जाऊ द्या म्हणतोय, जाऊ द्या म्हणतोय मी. नाहीतर तुला मग बाहेर माहिती आहे लोक कसे मारते बायकायली. मारताय का? मी एक माया केली म्हणून फायदा उचलायचा नाही लय.
बर बर.
हा.
हो, करू.
हा, तसं शब्दाच्या पुढे जायचं नाही का माणसामध्ये बोलायचं. तसं शिकली पुन्हा बघ मग.
मी नाही बोलत काय, मला एवढं कळतं या.
सोडून येऊन सोडून सोडून येईन मी मम्मी पप्पाकडे. मग मला नाही गरज.
शेंगामुळं का?
हो, शेंगामुळे नाही, शेंगामुळे नाही, दरबारी तशीच करतेस तू, त्याच्यामुळे माझ्या कुठून आणल्या शेंगा?
शेंगामुळं
होय, कोणी?
रानातून आणलं का? आई ना कामाला गेलते आई.
आई कामाला गेली ती? आई आणल्या होय?
नका येऊन आता जेवायला भाकर खायली या.
हो की आई.
जाऊ नको म्हणलं तरी जाते या
हा,
कामाला.
तिला सकाळी सांगितलंय खा, मी का बसून खाजा तर ती कुठं ऐकते. तुझ्या पप्पाला नेऊन देते पैसे सासून सासून. आली पाहुणे, तिला म्हणतोय राहा राहा 2-4 दिवस, देते तुझ्या पप्पाला नेऊन पैसे. मी म्हणतोय पाहुण्या माणसाला कशाला ताणायचंय, आपण तर रुपये नाही होत तिचा कधी इथून माग आपण घेतलेला ना रुपये, उगाच काय. तुझ्या पप्पाला नेऊन नेऊन देते. तुझे पप्पा आहेत का खर्च आहे काय?
हा
हा, सांगायत नाही का पप्पाला तिचं वय किती झालंय काय वय कळतंय का किती ती करते? अगं मी तिला म्हणलंय राहा माझ्यापाशी, पण ती राहत नाही. त्यात आता माझं काय?
बारीक बारीक जरा कुरवा, कसं मोठं काय आहे?
बारीक नाही कवळ्या खायचं सगळ्या शेंगा, कवळ्या कवळ्या कुरवाले, मला कळतंय तेवढं. तूच नाहीच लय, मला सगळा स्वयंपाक बिपाक सगळा येते.
खरं येते.
मी आईला बाप्पाली पहिले, आई गेली तिकडे गावाला तेव्हा मी बाप्पाली करून घातलेला आहे. तुला काय माहिती आहे का? आम्ही हाताने करून खात होतो लहान होतो तेव्हा. मी भाकरी बिकरी मला नको शिकवत असली कसली भाजी तुझ्या भाजी एका मिनिटात बनवून. हा, कोण तुला कशाला केलंय लग्न तुझ्यासोबत?
तुम्ही करा मग भाजी तुम्ही. मला तुमच्या हाताचं बघू द्या की एकदा खाऊन.
आई आहे? आई बघ काय म्हणते ती, भाजी करा माझी मला. हा उग आपलं. आणि हिच्यासोबत कशाला लग्न करून दिलंय माझं? भाजी मला लावायला लागली कराय, दुखायला विकायला कधी मग दुखायला विकायला तर करून देईन का सारखं सारखं?
आताच तुम्ही म्हणला की
हा, दोघी करता मग स्वयंपाक तरी तुम्हाला का आहे का?
काय
काय लय आवाज उचलायचा लगे काय का नाही?
10-15 भाकरी करावं लागतं.
नंबर एक मध्ये बनवायची कोथिंबीर बिथिंबीर. <coughs> हा बर का?
जशी जसं करते मी, तुमच्या वाणी येत नाही मला.
भारी मधून बनवायची एक नंबर.
तुम्हाला येते भारी,
<coughs> आणि तुला
आम्हाला येत नाही.
दिसाय जशी भारी आहे तशी भाजी भारी झाली पाहिजे बर का? हात नको लाजा काय झालं तुला? हा हा, एवढं लाजा काय लागले?
लाज येते कसं लाज येतं
मग खाली बघून लाज हसाय काय लागले? जशी दिसतीस म्हणलं.
मला, हसू येईल तुमचं.
कशानं कशानं?
तेरे बिना तेरे बिना गाणं म्हणू काय? हा.
म्हणा बरं.
तू मुझ ए बाई.
ये ना का आता?
तू मुझे भुला देना, मैं तुझे भुला दूंगा.
आ? असलं का? गप्पा माय. हो बस. गप्पच बसा तुम्ही.
कर कर म्हणत होतो, त्याच्यामुळे गाणं म्हणाले.
असलं का?
हा. तू मुझे भुला देना.
काय हे?
हा.
बघा कसलं आहे गरम.
तुझ्या माझ गाणं करायला काय का?
गप बसा मग.
कसं आहे दाखव, दाखव एकदा. दाखव इकडे, इकडे, इकडे दे हातात, इकडे दे, दाखव हातात.
पप्पा बघा की.
इकडे दे हातात, सांग कसं गरम आहे का काय आहे ते. जाऊ द्या, जाऊ द्या म्हणायला लागलं तर.
करा पटपट.
मामाची पोरगी आहे, जाऊ द्या.
भाकरी होतीस तर तेवढा कुरवा लागतात.
कशाला मारायचंय, कशाला मारायचंय? तू मारायला फायदा घ्यायला लागलीस तू माणसाचा. काय तुला पटतंय आणि काय फायदा घे जाऊन.
तुम्ही मच्छरीचं चावून काढायले मला.
मामाने काय करायले?
तुम्हाला कुठं?
हा.
तिथं कोपऱ्याला बसले मी.
जातो रे मग बाहेर आता. मला बी मुच्छी लई चावायत मुच्छी.
कुरवा की. होय, चावायले तर.
आता मी गुड नाईट आणतो जाऊन दुकानाहून.
पुन्हा आणा रात्री.
नाही आणतो आता.
कुरवा तेवढ्या.
गुड नाईट आणा लागेल मला. आ, जाईल बाई.
आ, बसा की.
नग बाई, जातो, पुन्हा येतो. आपण दोघं तर करू अजून एवढं वाट्या करूया.
पुन्हा कवा?
आलो लगेच.
अंधार पडायला आला. पुन्हा रातभर करायचं का स्वयंपाकच?
जरा काम आहे. बरं, आलो 5 मिनिटात, बस का?
नाही, करून जावा आधी.
5 मिनिटात आलो, थांब. ते बोलावं लागेल, ते बाहेर आहे कामासाठी.
नाही, कोण आलं?
थांब थांब, आलो. थांब.
आ.
हो हो, आलो आलो.